गोसेखुर्द राष्ट्रीय प्रकल्पग्रस्तांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना न्याय मिळविण्यासाठी आणि त्याकरिता आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी दिनांक तेरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान अंभोरा देवस्थान सभागृह येथे प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर आणि मच्छीमार कृती समितीच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला भंडारा जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांनी मोठ्या संख्येने समस्या मांडण्याकरिता उपस्थित राहावे असे आवाहन गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे भंडारा जिल्हाध्यक्ष भाऊ कातोरे यांनी दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळी साडेआठ वाजता दरम्यान केले आहे.
मी भाऊ कातोरे. बावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला गोसेखुर्द धरणाचे भूमिपूजन झाले होते. या बावीस तारखेला एकूण छत्तीस वर्षे होत आहेत. या छत्तीस वर्षामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या ज्या समस्या आहेत ह्या शासनाने सोडवल्या नाही. या शासनाला पूर्ण अपयश आलेलं आहे आणि त्याच्यानंतरही आत्ता हे नवीन प्रकल्प आणत आहेत. नदी जोड प्रकल्प, याचा आम्हाला काही विरोध नाही, पण शासनाने आधी प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडवाव्या व त्याच्यानंतर हे जो काही प्रकल्प आहे तो प्रकल्प करावा. उदाहरणार्थ जे प्रकल्पग्रस्तांचे जे दाखले आहेत हे सध्या बंद केलेले आहेत, हे तात्काळ सुरू करण्यात यावे. नव्याने भंडारा जिल्हा आणि नागपूर जिल्ह्याचे जे नव्याने गावाचे पुनर्वसन आहेत ते तात्काळ करण्यात यावे. त्याच्यानंतर ज्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या आहेत, अठरा नागरिक सुविधा ज्या गावाचे पुनर्वसन झाले तिथं अठरा नागरिक सुविधा अजूनही पूर्ण झालेल्या नाही आहेत, त्या तात्काळ करण्यात याव्या. अशा बरेचसे आहेत, जसे वाढीव कुटुंबाचे आहेत त्यांच्या समस्या सोडवण्यात याव्या. प्रकल्पग्रस्त म्हणजे काय, ज्याची शेती आणि घर प्रकल्पामध्ये गेला तो प्रकल्पग्रस्त. मग यांनी वाढीव कुटुंब म्हणून जे एक दोन लाख नव्वद हजारचा पॅकेज दिला होता, हा फक्त ज्या गावाचे पुनर्वसन झाले त्यांना दिला आणि ज्या गावाचे पुनर्वसन नाही झाले त्यांना अंशतः बाधित आहेत म्हणून घोषित केलं, त्यांनाही तो प्रकल्पाचा जो पॅकेज आहे तो देण्यात यावा. आणि अशा ज्या काही समस्या आहेत त्यासाठी आपण तेरा एप्रिलला अंभोरा देवस्थान इथे एक परिषद ठेवलेली आहे. त्या परिषदेमध्ये जास्तीत जास्त प्रकल्पग्रस्तांनी येऊन आपल्या समस्या कशा सुटतील यासाठी आपल्याला विचारविनिमय करायचा आहे. त्यासाठी जास्तीत जास्त प्रकल्पग्रस्तांनी नागपूर जिल्हा असो की भंडारा जिल्हा असो यांनी लोकांनी यावं, हे माझी सर्व प्रकल्पग्रस्तांना विनंती आहे.